जय शिवराय. आत्ता आपण धुंडा हा करण्यासाठी चाललेलो आहे. आत्ताच अजमेरा करून आलेलो आहे आणि आता धुंड्याकडे चाललेलो आहे. याला धुंडेश्वर या ठिकाणी आहे. आता चला तर आता आपण सफर करूयात या धुंड्याची.
नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुका पूर्वी बागलाण म्हणून ओळखला जात असे. आजही अनेकजण त्याला बागलाण म्हणून संबोधतात. धुंडा हा त्या सटाणा तालुक्यातील एक अज्ञात किल्ला आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 2280 फूट उंचीवर आणि पायथ्यापासून सुमारे 900 फूट उंचीवर आहे.
आता ही धुंड्याची वाट आहे, या वाटेने आपण चाललेलो आहे. जायचं आपल्याला ह्याच वाटेने. पाहूया आता किती वेळ लागतोय. अर्धा तास लागेल असं गावकरी सांगतायत. दुर्ग भ्रमंती चालू केल्यापासून एक 5 ते 8 मिनिटातच आपण या पायऱ्यांची वाट लागते या ठिकाणी येऊन पोचतो. आता या ठिकाणी थोडंसं ॲडव्हेंचर आहे, आता करूयात आपण हे ॲडव्हेंचर.
हा बघा, हा रॉक पॅच जो आहे तो अतिशय सावधपणे जायला लागतोय. या ठिकाणी रोप आहे बांधलेला, पण हा भक्कम असा नाही आहे, अधांतरित आहे. पण आता काडीला बुडत्याचा आधार म्हणतात ना, बुडत्याला काडीचा आधार, त्या पद्धतीने आता आम्ही चाललेलो आहे.
बुडत्याला काडीचा,
हा बघा, हे बघा, अशा पद्धतीने असं रॅपलिंग क्लाइम्बिंग करत चाललेलो आहे.
कशाला तरी कशाचा आधार आहे.
आता हे दोन्ही धरतो मी आणि मग वरती पाय ठेवतो. अरे रे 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 रे, आहा, आई ग, I I I I I I, हा पहा, हा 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 हा, लय भारी लय भारी. पॅच अवघड असा पार करून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ही तटबंदी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुन्हा आता हे असं छानपैकी सुंदर अशी पायवाट आपल्याला आहे या ठिकाणी. 10 मिनिटात आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. या ठिकाणी मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय सोपी अशी वाट आहे. एकाच ठिकाणी फक्त रॉक पॅच आहे, तिथं फक्त जपून यावं लागतं. तिथं रोप लावलेला आहे. हे पहा हे मंदिर. या ठिकाणी महादेवांची पिंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महादेवांचं मंदिर या ठिकाणी आहे. इथं नंदी महाराज आपल्याला दिसत आहेत. महादेवांचं वाहन नंदी आणि या ठिकाणी महादेवांची सुबक अशी पिंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
धुंडा हे धुंडा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव आहे, जे सटाण्यापासून देवळाण्यामार्गे 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावातून तळवडे मार्गे लखमापूरला जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर 2 किलोमीटर अंतरावर एक कच्चा रस्ता धुंडेश्वर मंदिराकडे जातो. धुंडेश्वर मंदिर धुंडेश्वर किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. धुंडेश्वर किल्ला स्थानिक लोक किल्ला म्हणून ओळखत नाहीत, तर धुंडेश्वर महाराजांचा डोंगर म्हणून ओळखतात.
हा धोंड्यावरती असलेला महाराष्ट्राचा अस्मितेचं प्रतीक भगवा ध्वज. आता आपण त्या भगवा ध्वजपाशी जाणार आहोत. हे गडाच्या माथ्यावर असलेला वरचा परिसर सगळा दाखवतोय तुम्हाला. आता थोडंसं गवत वाढलेलं आहे, पण काय हरकत नाही, जाता येतं व्यवस्थित, पायवाटच आहे. हा सगळा आता गडमाथा आता आपण फिरूया. जास्त मोठा माथा नाही आहे गडाचा, जेवढा आहे तेवढा आपण बघूया. हा सगळं दाखवायचा तुम्हाला मी प्रयत्न करतो. हा इतिहास पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहेत. आपण खाली बघत आहात ही खाली ही वस्ती.
हे मंदिर बघा, आपण गडमाथ्यावरती आहे. गडमाथ्यावरनं हे मंदिर खाली आपल्याला दिसत आहे. हे पहा. आणि हा पाठीमागे रस्ता, जास्त हाईट नाही आहे या गडाची, कमी आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं, याचा इतिहास पण जास्त नाही आहे.
किल्ल्याचा आकारमान आणि रचनेवरून असे दिसते की येथे सैनिकांची वस्ती खूपच कमी होती. कोणत्याही गॅझेटियर किंवा पुस्तकात उल्लेख नसलेला हा किल्ला 1985मध्ये इतिहासकार गिरीश टकले यांनी वैंते माउंटनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून प्रकाशात आणला. दूंढा किल्ल्यापासून 8 किलोमीटर अंतरावर देवळाणे गावात एक प्राचीन शिवमंदिर आहे आणि हे मंदिर आणि या शिवमंदिरावरील शिल्पे पाहण्यासारखी आहेत.
करा सुरुवात. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. आता बघा, हे आमचे सगळे सवंगडी बघा कसे रॅपलिंग करत येत आहेत. अतिशय आव्हानात्मक असा हा रॉक पॅच आहे. छोटासाच आहे, पण या ठिकाणी पाणी थोडंसं घसरडं झालेलं आहे, पण एकदम व्यवस्थित येत आहेत सगळे, एकदम व्यवस्थित येत आहेत सगळे. क्लाइंबर आहेत आमचे. हा बाळासाहेब, या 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 या. मी तसा कधीतरी रायफलिंग करतो, माझा थोडासा अनुभव आहे आणि वय पण आहे माझं. बघा, मी चमडी बचाव आहे, एकदम धरून धरून जातोय. सोपा मार्ग आहे. इथं तर पायऱ्या आहेत, आपण बघत आहात. या ठिकाणी मस्तपैकी पायऱ्या आहेत, हे धरून आपण जाऊ शकता. हे पहा, या ठिकाणी पायऱ्या आहेत. आता मी कसं आलोय बघा. आलो का नाही एक नंबर. तुम्ही पण आता शिका माझ्यासारखं जरा.
एक नंबर तुमची क्लॅम्बर. नका बोलू, व्हिडिओ कसं टाकायचा आहे. एकच नंबर क्लाइम्बिंग केला दुधन साहेबांनी तुम्ही, खूप छान.
आता बघा बघा मित्रांनो, कसा येतोय बघा. आता मी कसं तुम्हाला मगाशी, आता मी इथं उभं राहून दाखवतो तुम्हाला उभं राहून कसं उतरायचं. हे पहा, या ठिकाणी असं हे धरायचं, इथं एक पॅच धरायचा, इथं असं धरायचं आणि या ठिकाणी आपल्याला राऊंड मारायचा. आता हे अशी आपण पलटी मारायची, याला पलटी म्हणतात. हे बघा, ही अशी पलटी. आता मी रोप सोडलेला आहे, आता मी रोप सोडलेला आहे. आणि आता माझे पाय बघा, पायाची पोझिशन बघा आता कुठं आहे, बरोबर. आता मी असं आलोय. आता मी या ठिकाणी एक पाय बॅचक्यात ठेवलेला आहे आणि आता व्यवस्थितपणे चाललेलो आहे. हे पहा, इथं एक बॅचक्यात पाय, इथं एक पाय. हे पहा, अतिशय मस्तपैकी आणलेलो आहे मी. अशा पद्धतीने रॅपलिंग पूर्ण झालेलं आहे.
इकडे बघा आता हात द्या त्यांना.
हा हा हा, लय भारी.
जय शिवराय. आत्ता आम्ही आज वरती दिसतोय धुंडा, तो करून आलेलो आहे. साधारणतः येऊन जाऊन एक 1.25 तास लागलेला आहे. अतिशय या ठिकाणीच फक्त रॉक पॅच आहे. अतिशय थरारक अशी त्या ठिकाणी एक ॲडव्हेंचर आपलं होतं. त्या ठिकाणी रोपसुद्धा लावलेला आहे, दोरी आहे त्या ठिकाणी, त्याला धरून आपण वर जाऊ शकतो. पण थोडंसं थ्रिलिंग. आत्तापर्यंत 2 दिवसात आम्ही 4 दुर्ग केले. पहिला केला बिष्टा, कर्हा केला, त्यानंतर अजमेरा केला आणि आत्ता धुंडा. या चारपैकी सगळ्यात थरार वाटला तो एक रॉक पॅच होता, त्याच्यामुळे ॲडव्हेंचर असं झालेलं आहे. आणि सर्वात चारपैकी सर्वात सोपा असलेला हा एकमेव दुर्ग आम्हाला सापडलेला आहे. फक्त एका ठिकाणी रॉक पॅच आहे, तो तो काही थोडासा आहे, परंतु कमी आणि वाट पण अतिशय सुंदर आहे, कुठेही चुकण्याची भीती नाही आहे. आपण सुद्धा जेव्हा नाशिक भागातले गडदुर्ग करणार असाल त्यावेळेस ही पूर्ण रेंज करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा एक नवीन अपरिचित अशा दुर्गांना भेटी दिल्याचा आनंद येईल. आता आम्ही पुढे जाणार आहे, देवडरेचं मंदिर करणार आहे, त्याला खजुराहोचं म्हणलं जातं. चला तर आता आपण पुन्हा नवीन भटकण्यासाठी भेटूया. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.